नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपण आज म्हशी सोडले. पावसाच एरिया आहे मित्रांनो इकडे भरपूर. आता सध्याला पावसाची एरिया आहे. आज आपल्याला उशीर झाले. हे बघू शकताच, माथ्यावर पण आहेत काही जमिनी. बघू शकता पाणी काल पडलं होतं मित्रांनो, रात्री पडलं नाही. परत आज आभाळ आहे. तुम्हाला पिवळी ज्वारी दाखवतो मित्रांनो कशी राहते. मित्रांनो, तुरीमध्ये पिवळी ज्वारी का बरं टाकते म्हणलं तर पक्षी वगैरे बसतात मित्रांनो. माळरान असल्यामुळे जास्त पक्षी येतात, त्याच्यामुळे किडे वगैरे खातात. पिवळी ज्वारी अशी राहते मित्रांनो, त्याला पिवळी ज्वारी राहते मित्रांनो. अंगाला म्हणलं तर पौष्टिक राहते, बडी ज्वारीसारखी राहते मित्रांनो. हे बघू शकता पाखरं उडले आहेत मित्रांनो, ह्याच्यावर बसतात खाण्यासाठी. हे बघा, हाईट म्हणायला गेलं तर अशी आहे मित्रांनो. हे पण पिवळी ज्वारीच आहे मित्रांनो. किती उंच आहे मित्रांनो. हे थोडी बारीक आहे. कणसं म्हणायला गेलं तर अशी राहते मित्रांनो. ज्वारी पण पिवळीच राहते मित्रांनो ह्याची. तुम्हाला वाटत असेल पिवळी ज्वारी म्हणत तर आता अशामध्ये आपली ज्वारी कमी झाली मित्रांनो, पिवळी ज्वारी घालणं. परंतु हाईट म्हणायला गेलं तर आपली बडी ज्वारी जी राहते ना, जुंधळा वगैरे, जुंधळाच्या एवढी हाईट जाते याची कंपल्सरी म्हणलं तर जुंधळा एवढी जाते. असे तुरीमध्येच राहते मित्रांनो. हे बघू शकता उंच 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 झाडं पक्षाला बसण्यासाठी टाकलेलं राहते, तिकडे टाकलं नाहीत. हे आपलं वावर नाही तर बी इथं म्हशी चारीत होत्या बनीला उभं इथं. जुंधळा बी टाकू शकते आपण, त्याच्यामुळे नैसर्गिकरित्यानं हे होते मित्रांनो. नैसर्गिकरित्या हे होते मित्रांनो. किड्यांचा बंदोबस्त होते मित्रांनो, पक्षी ते वगैरे बसतात. चला मित्रांनो.